गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आहे गुढीपाडवा आणि Chaitra Navratri सुद्धा सुरू झालेली आहे. तर गुढीपाडव्यासाठी आज आपण बनवणार आहोत कच्च्या आंब्याचा रस आणि थोडेसे आपण bonde बनवूया आणि अजून भरपूर काही. तर चला मग.
तर हाय सर्वांना, आज आहे गुढीपाडवा, त्यामुळे पहिल्यांदा सुरुवात होते सगळ्या झाडझूड पोचा करून झाल्यानंतर की इथे दरवाजाला तोरण लावून घेतलं आंब्याच्या पानांचं. तर नंतर मग इथे मी दरवाजा पुसून घेतला. हे स्टार्टिंगला आधी असंच करत असते मी दरवेळेस आणि दर गुरुवारीसुद्धा मी अशाच प्रकारे दरवाजा पुसत असते. तुम्ही पाहिला असेल vlog. नंतर मग दरवाजा छान पुसून झाल्यानंतर उंबरठा जो आहे आणि बाहेरचं फरशी तीसुद्धा पुसून घेतली रांगोळी काढायच्या आधी अशा प्रकारे. नंतर छान असं रांगोळी काढून घेतली आणि नंतर त्यावरच पांढरी रांगोळी ठेवू नये असं म्हणतात, तर त्यावर मी कलरच्या रांगोळीचे टिपके दिलेले आहेत. नंतर दरवाजाच्या दोन्ही साईडनी पावलं काढून घेतले आणि सकाळची खूप घाई झालेली होती. गुढीपाडवा होता आणि Chaitra Navratri ज्योतही लावायची होती. ते समोर तुम्हाला मी दाखवेलच कशी काय लावलेली आहे आणि कशी घाई झाली. तर इथे बघू शकता रांगोळीचा साचाच होता, म्हणजे तशा प्रकारचा, तर तो काढून घेतला आणि पटकन काढल्या जाते. बघू शकता अशा प्रकारे लूक आहे, सिंपल सोबर. आणि भरपूर हवा होती सकाळच्या वेळेस, तर अशा प्रकारे झाडं मस्त असे आपल्या वेली वगैरे छान अशा हलत होत्या. बघू शकता झाडांनी खूप छान असं वाटते. जे प्लांट लवर असतील ना त्यांना नक्कीच मस्त वाटेल. तर इथे तोरण लावून झालं, दरवाजा पुसून झाला, रांगोळी काढून झाली. आता दरवाजावर कुंकू आणि गुलाबजलचं मिश्रण करून इथे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही पण असंच करता का मला इथे कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तर अशा प्रकारे माझा सकाळी मी अशा केलेला आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. तर नंतर मार्केटमधनं सामान आणायचं होतं, तर मग गाडीवर गेले आणि मग बाजारातनं थोडंफार सामान घेऊन आले. तर इथे फळं आणलेले होते, तर मी केळं घेतले. नंतर अजून 5 फळं घेतले होते, तर ते काही व्हिडिओमध्ये दाखवण्यात आले नाही. आणि नंतर इथे डांगर होते एका आजीबाईजवळ, स्वस्त मिळाले, म्हटलं चला घेऊन घेऊ, पण छान होते गोड. नंतर इथे धूपबत्तीचे पॅकेट बाहेर गेलं घ्यायला तर 30 रुपयाला एक म्हणतात, तर इथे मी मॉलमध्ये गेले तर तिथे 30 रुपयाचे 2 असतात, तर मी तिथनंच घेऊन येते.
अशा प्रकारे नंतर फुलं, गुलाबजल, तून ह्या सगळ्या गोष्टी मग इथनं बाजारातनं मी घेऊन आले. देवी साठी वेणी आणलेली होती आणि नंतर समोर मी दाखवतेच कशी काय लावलेली आहे. दही आणलं. नंतर मग देवपूजा आवरून घेतली. तर देवपूजा पण झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छान असं स्वच्छ केलेलं आहे मंदिर. नंतर इकडे फुलं वाहून घेतले मी नंतर, बघू शकता. आता हा फायनल लुक आहे. तर छान वाटत आहे ना. आणि देवपूजा केल्याशिवाय प्रसन्न वाटत नाही. नंतर इथे धूप बत्ती ओवाळून घेतली, म्हणजे धूप दिला. नंतर इथे आता मला ज्योत लावायची होती. तर पहिल्यांदा छान असं फरची पुन्हा एकदा पुसून घेतली चांगली, अजून स्वच्छ कपड्यांनी. मागे मी हे लावलेलं आहे पेपर कलरचा, म्हणजे छान दिसेल. नंतर मग खाली रांगोळी काढून घेतल्यानंतर थोडीशी त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं. चौरंगपाटला मस्त असं तोरण लावून घेतलेलं आहे आंब्याचं. त्यावर मी नवीन तून टाकला आणि तूनसुद्धा छान टाकल्यानंतर त्यावर एक कपडा टाकलेला आहे, जे माझ्याकडे आहेत कलर थोडे वेलवेटी वगैरे. नंतर देवीचा फोटो ठेवला, पानाचा विडा, कलश स्थापना केली आणि माझ्याकडे ते आहे साज, तर त्या कलशाला मी असा साज लावून घेतला, वेणी वाहून घेतली. खूप सुंदर वाटते, प्रसन्न वाटते असं जर केलं तर. नंतर फळं ठेवून घेतले आणि नंतर मग दिवा इथे मी प्रज्वलित केला थोड्या वेळाने. त्याआधी सगळं हळद कुंकू वगैरे वाहून घेतले, फुलं वाहून घेतले कलशाला वगैरे आणि दीप लावून घेतला. नंतर मग ओटी भरून घेतली दिवा लावल्यानंतर. त्यांनासुद्धा फुलं वाहून घेतले अशा प्रकारे. तर इथे कशी छोटीशी जागा आहे तर एकदम जवळून मला दाखवता नाही आलं, कारण की बसता येत नाही, कुठे ठेवणार कॅमेरा. तर अशा प्रकारे इथे मी केलेलं आहे, असं जवळून दाखवते. तर अशा प्रकारे मी इथे ज्योत लावली. कसं वाटत आहे नक्की मला इथे तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तर अशा प्रकारे फायनल लुक आहे, बघू शकता तुम्ही. तर आज नवरात्राचा पहिला दिवस आहे, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवरात्राच्या सुद्धा, चैत्र नवरात्राच्या सुद्धा शुभेच्छा. तर चला आता समोरचं सुद्धा रुटीन दाखवते. नंतर मग मी इथे आपले दुर्गा चालीसा वाचून घेतली, बघू शकता तुम्ही. आणि मग आरती करून घेतली आणि कपूर आरतीसुद्धा इथे मी करून घेतलेली आहे. थोडंसं घाईमध्येच म्हणजे घेतलेलं आहे, भरपूर वेळ होईल ना त्यामुळे अशा प्रकारे इथे करून घेतली मी. आणि मग आरती झाल्यानंतर मग मी इथे महालक्ष्मीच्या फोटोला हार आणलेला होता, तो चढवून घेतला. एकटीच होती त्यामुळे भरपूर धावपळ झाली. चला मग आता स्वयंपाकाला सुरुवात करते.
तर इथे कोहळं घेतलेलं आहे. तर याचे आता आपण काय करू, छिलके काढून घेऊ. आता याचे अशा प्रकारे छिलके काढू.
मग याच्या फोडी करून घेऊ. याचे जे हे असते ना पाठ, म्हणजे याचे जे काय म्हणते त्याला सालं छिलके, या कोवळ्याची याची भाजीसुद्धा खूप छान लागते. तर आता हे याचे छिलके बघा, याची पाठ म्हणतात त्याला, पाठची भाजीसुद्धा आपण खाऊ शकतो, खूप छान लागते.
साल काढून झाली, आता पीसेस कट करून घेऊ. नंतर त्या आतमधला जो राहते बिया वगैरे ते काढून घेऊ.
ते बिया वगैरे असते तिथलं थोडंसं हे कापून घ्यायचं. नंतर याचे अशा प्रकारे फोडी करून पाण्याने स्वच्छ. तर आता हे आहे कापून झालेलं आहे, याला टाकायचं पाण्यात आणि हे छान असं स्वच्छ धुवून कुकरच्या भांड्यामध्ये आपण हे टाकून देणार आहे. आता हे टाकून घेते मी कुकरच्या डब्यामध्ये. त्याच्यात टाकायचं पाणी.
पाणी खूप नाही टाकायचं, बुडाला म्हणजे तळाला लागेल एवढंच पाणी टाकायचं आहे, खूप पाणी लागत नाही याला. नंतर कुकरला हाय फ्लेमवरती 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर मी इथे कुकरला 3 शिट्ट्या घेते. तोपर्यंत इथे आपण कच्च्या आंब्याचा aamras बनवून घेणार आहोत. तर इथे आंबे घेतले. आता हे मगाशीच आंबे उकळून बॉईल करायला ठेवले होते, जेव्हा भात वगैरे कुकरला मांडलेला होता, भात आणि आलू, तर एकाच वेळेस मी शिजवून घेतले आणि बघू शकता मस्त असे शिजलेले आहेत. तर याचा काय करायचं, आता गर काढून घ्यायचा, म्हणजे याची मुखी पहिल्यांदा काढून घ्यायची, बघू शकता. नंतर मग याचा गर जो आहे तो काढून घ्यायचा आणि त्याच्या छिलक्याचे सुद्धा छान असं गर काढून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि बघू शकता अगदी पटापट निघतं. थोडंसं चम्मचने छिलक्याचं जे आहे ना काढून घ्यायचं, भरपूरसा असा लगदा त्याला राहिलेला असतो. आणि ते सगळं काढून झाल्यानंतर हाताने जे आहे त्या बिया ज्या असतात ना त्या थोड्याशा कुस्करून, म्हणजे जे जाडसर आहे ना ते काढूनच घ्यायचं. त्यामधलं कोवळ्या बिया असल्यामुळे त्याच्या आजूबाजूचं सुद्धा निघून जाते, त्यामुळे ते काढूनच घ्यायचं. आता आपल्याला एकसारखं असं मिश्रण पाहिजे, त्यामुळे काय करायचं, मिक्सरलासुद्धा फिरवू शकता, पण असं पुरणाची चाळणी घेतली आणि त्यावर अशा प्रकारे ते ओतून द्यायचं आणि असं हाताने घासायचं. अगदी पटकन होते, अगदी 1 मिनिटामध्ये. तर बघू शकता मस्त असा पूर्णपैकी प्लेन झालेलं आहे. बघू शकता मिक्सरला फिरवल्यापेक्षा पटापट झालेलं आहे. तर आता याच्यासाठी आपल्याला आमरसासाठी कणिक भाजून घ्यायची आहे. तर मी इथे 1 चम्मच तूप घेतलं, त्यामध्ये 1 चम्मच गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घेतली आणि ती भाजून घ्यायची अगदी हलकीशी गुलाबी होईपर्यंत. पण इथे काय झालं पचका की तूप थोडंसं जास्त पडलं माझ्या हाताने, नाहीतर कणिक अशी कोरडी भाजून घ्यायची, ती काढून घ्यायची. नंतर त्याच कढईमध्ये मी तडका दिला असता, पण तूप थोडंसं जास्त झालं, कणिक अशी खूप भिजल्यासारखी झाली, म्हणून मी ते कढईवरून गॅसवरून उतरून घेतली कढई कणिक भाजून झाल्यानंतर. आणि त्यामध्येच मग जे आंब्याचं जे पन्ह बनवलेलं होतं तेच पाणी थोडं थोडं टाकून तेच पाणी थोडं थोडं टाकून मी मिक्स केलं, कारण की कसं आहे कणिक आणि तूपसुद्धा वेस्टेज नाही केलं पाहिजे. तर तुमचंही असंच असेल ना, वेस्टेज नाही केलं पाहिजे म्हणून असे काहीतरी प्रकार करत असतात. तर तुपाला म्हणजे कणिक भाजताना तूप थोडंसं जास्तच झालं, त्यामुळे हे झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं वेस्टेज नाही केलं पाहिजे म्हणून मी त्या कढईमध्ये थोडंसं तेच पाणी टाकून पणाचं मिक्स करून घेतलं आणि मग ते नंतर मी सोडून घेतलं. तर ते म्हणजेच आपल्या आमरसामध्ये टाकून घेतलं. तर अशा प्रकारे मग गंज ठेवलेला आहे गॅसवर आणि त्यामध्ये तूप टाकलं. तूप थोडंसं गरम झालं हलकंसं की जे पन्हं बनवलेलं होतं ते टाकून घेतलं आणि नंतर मग त्यामध्येच आता जी आपण कणिकीचं मिश्रण जे कढईमध्ये केलेलं होतं, भाजलेली कणिक, तर ते टाकून घेणार आहे आता. तर म्हणजे असं वाटत असेल की पाणी खूप टाकलेलं आहे, पण हे आंबे खूप आंबट होते. जर कमी आंबट असतील ना हे आंबे कच्चे आंबे जर खूप कमी आंबट असतील तर तुम्ही पाणी कमी टाका आमरसामध्ये, कारण की आंबट गोड असा खूप छान लागतो हा aamras. आणि मग मी कढईला थोडंसं विसळून पुन्हा यामध्ये पाणी टाकलं आणि याला चांगलं एकदा मिक्स केलं. गॅसची फ्लेम आता हाय ठेवलेली आहे आणि हाय फ्लेमवरती चांगलं याला मस्त अशी एक दणकून उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येण्याच्या आधी यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, अगदी चिमूटभर. गोड पदार्थात मीठ टाकलं ना अजून चव भारी येते. आणि मग यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे, कोणी साखरसुद्धा टाकतात. तर चांगलं एकदा गूळ टाकल्यानंतर चांगलं एकदा मिक्स केलं. तुम्ही आपल्या आवडीनुसार यामध्ये गूळ टाकू शकता. आणि चांगलं मिक्स केल्यानंतर याला चांगली अशी दणकून उकळी येऊ द्यायची. तर बघू शकता उकळीसुद्धा मस्त आलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि याला छान एक 5-1 मिनटं चांगलं असंच उकळू द्यायचं. याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ, म्हणजेच आपल्याला बोंडालासुद्धा कणिक लागणार आहे. तर मी इथे उकळी येत आहे आपल्या आमरसाला, म्हणजे कडक म्हणजे असं कडकडीत उकडून राहिलेला आहे, तोपर्यंत आपण इथे 5 मिनिटामध्ये कणिक भिजवून घेऊ. तुम्हालाही असंच वाटते ना की कमी वेळामध्ये जास्त काम झालं पाहिजे?
अशीच ठेवून आणि याच्यामध्ये अगदी असं पाणी टाकून घट्ट करून ठेवून मुरण्यासाठी 10 मिनिटासाठी तरी.
गृहिणींचं असंच असते, एक इकडे शिजून राहिलं इकडे एक रेडी ठेवायचं, तेव्हाच स्वयंपाक पटापट होत असतो, नाहीतर मग भरपूर वेळ होतो.
आणि याच्यावर कोपर एक झाकून
तर इथे बघू शकता बोलता बोलता कणिकसुद्धा भिजवून झालेली आहे. तर मी त्यामध्ये पाणी असं जे आहे कणिक भिजवून थोडंसं पाणी टाकलं थेंब थेंबभर आणि झाकून ठेवून दिली मुरण्यासाठी. एकदम अशी ढिली कणिक नाही भिजवली, थोडी कडकच भिजवलेली होती. आणि नंतर बघू शकता आमरससुद्धा इकडे आपला रेडी आहे. कणिक भिजवता भिजवता मस्त असा उकळी आलेला आहे. तर आता गॅस करायची बंद. आता गॅस केली बंद. आता यामध्ये टाकून घेतलं विलायची पावडर. तर 1 चमचा वगैरे विलायची पावडर टाकलेली आहे, मी आधीच करून ठेवलेली होती. नंतर थोडंसं जायफळ यामध्ये किसून टाकायचं, अगदी थोडंसं.
आता aamras आहे त्यामुळे यामध्ये चारोळी गेलीच पाहिजे. अगदी 1 टीस्पून वगैरे इथे मी चारोळी टाकलेली आहे. खोबरा किस 1 ते 1.5 चम्मच तो टाकून घेतला आणि मस्त असं मिक्स केलं. आता हे कसं गरम गरम नाही चांगलं लागणार, थोडंसं थंड होऊ दिलं की छान लागते. आता इकडे आपला aamras झालेला आहे, कणिक भिजून झाली आणि नंतर इकडे कोहळंसुद्धा मस्त असं शिजून झालेलं आहे. 3 शिट्ट्या झाल्या आणि नंतर मग काढून घेतलं. तर बघू शकता मस्त असं शिजलेलं आहे, अगदी पटकन शिजते, पाणीही खूप लागत नाही याला शिजायला. तर आता याला आपण एका ह्याच्यात काढून घेऊ.
असं शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आता एका कढईत काढून घ्यायचं आणि नंतर मग याला स्मॅश करून घ्यायचं आहे. तर याला स्मॅशरच्या मदतीने स्मॅश करून घेतलं आणि शिजते पटकन ना आणि स्मॅशही पटकन होते, खूप काही वेळ लागत नाही.
तुम्ही गूळ टाका, मी यामध्ये साखर टाकणार आहे अंदाजी, म्हणजे जेवढा हा गर आहे त्याच्यापेक्षा थोडीशी कमी, कारण की याच्यात
आता गॅस ऑन केली आणि त्यावर ही कढई ठेवायची आणि जोपर्यंत हे मिक्स करत राहायचं तोपर्यंत म्हणजे की यामधलं जे साखरेला जे पाणी सुटेल आणि जे कोहळ्याचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे किंवा आटलं पाहिजे. तर अशा प्रकारे हे शिजवायचं आहे. तर बघू शकता अगदी 3 ते 4 मिनटं लागतील किंवा 2 मिनटंही लागू शकतात. नंतर एका कोपरामध्ये काढून घेतलं पसरट याच्यात थंड होण्यासाठी आणि नंतर त्यामध्ये थोडंसं जायफळ, वेलची पावडर टाकायची. अगदी 1 टीस्पूनच्या जवळपास मी इथे टाकलेली आहे. थोडंसं जायफळ किसून टाकलं.
सुगंध येत आहे, बघू शकता.
थोडंसं मीठ टाकायचं होतं पण मी नंतर टाकलं कारण की आता मी विसरलेली आहे. हे चांगलं मिक्स करायचं, थंड होऊ द्यायचं, नंतर यामध्ये कणिक मिक्स करायची.
बघा इथे हे थंड होऊन राहिलेलं आहे. इकडे कणिकसुद्धा आपली मुरलेली आहे आणि मी जास्त कणिक नाही मिक्स करणार याच्यामध्ये, अगदी थोडी थोडी घेईल. तर अशा प्रकारचा ग्लास घ्यायचा, ज्याने की हे चपटं बूड आहे, असा नाही घ्यायचा, असा वगैरे नाही घ्यायचा, असा चपटं बूड आहे तर तसा घ्यायचा आणि मस्त असं याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे जमेस्तोवर हे जे bonde करतो ना त्याच्यामध्ये भिजवलेलीच कणिक टाका, खूप छान असे bonde होतात.
आता कसं आहे, खूप गरम होऊन राहिलेलं होतं, मग म्हटलं चला कूलरमध्ये बसावं आणि मस्त असं याला त्याची मॉलिश करून घेतली, मस्तपैकी एकजीव करून घेतलं सगळं कूलरमध्ये बसून. तर अशा प्रकारे तुम्ही पण करतच असाल, एकदम गॅसजवळ उभं राहून पायही दुखतात नाही का. तर <laughs> माझा मुलगा हे शूट करत होता, तर छोटा मुलगा खूप मदत करते शूट करण्यासाठी.
बघा हे मस्त असं झालेलं आहे रेडी. तर हे टाक,
थोडंसं टेस्ट करायला दे.
थांब एक मिनिट, हां चल घे.
मस्त आहे.
मस्त आहे. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर बघू शकता. आणि हे पण रेडी आहे. आता यामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे पापड म्हणजेच कुरवड्या. नंतर मग यामध्येच आपल्याला पुऱ्या करायच्या, असं फास्ट काम करायचं आहे. चला मग होत आहे तोपर्यंत मी हे कणकीचे उंडे तयार करून घेते. बघू शकता अगदी छोटे छोटे, जसे आपल्याला पुऱ्यांचा साईज बनवायचा आहे तसा. हे बघ एकदम छोटे. तर आपल्याला वेळेवर करायचे असेल तर आपण गरम गरम वेळेवर सुद्धा या करू शकतो. आता मी हे तेल लावून करणार आहे, कारण की जर आपण कणिक लावून जर केलं तर तेल खराब होईल. ठीक आहे, चला मग तेल गरम झालेलं आहे. तेल बघा गरम झालेलं आहे, मस्त अशा वाफ निघून राहिले. तर गॅसची पावर थोडी कमी करायची आणि गव्हाची कुरडई आहे ती टाकायची. मागच्या वर्षीच्या कुरड्या आहे बघू शकता, तरी सुद्धा मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आहेत. असं झारून घ्यायचं. तर तेल जे आहे ना कुरड्यांना चांगलं कडकडीतच पाहिजे, नाहीतर मग खूप ऑइल पकडून राहतात हे कुरड्या. बघू शकता कुरड्या ह्या ठेवते केले होते, तर त्याला मी तेल लावणार आहे, कारण की जर आपण अशी कणिक जर लावली, कोरडी कणिक जर लावली तर तेल खराब होईल म्हणून. तर मी अशा प्रकारे तेल लावून घेते. तर पुऱ्याची मशीन असेल ना तुमच्याकडे तर पुऱ्याच्या मशीनमध्येच करा, फटाफट होते. तेल गरम असलं पाहिजे तेव्हा ती छान फुलते. आणि गॅसची पॉवर पण थोडीशी हायच ठेवायची. तेल चांगलं गरम असलं पाहिजे या पुऱ्यांसाठी. एक साईड शिजली, हे बघा पलटून घ्यायची. बघू शकता मस्त अशा पुऱ्या आपल्या रेडी होतात. थोडं जास्तच गरम तेल वाटलं तर मग गॅसची पॉवर कमी करायची. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. हे याच्यात आपण कसं आहे थोडंसं मीठ नाही टाकलं, गोड पदार्थात आहे ना थोडंसं मीठ जरी टाकलं ना तरी अशी चव खूप छान येते. तर अगदी थोडंसं मी मीठ टाकणार आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्स करणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घेते.
मी चमच्याने असे bonde टाकून घेतले, तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता किंवा चमच्याने सुद्धा टाकू शकता. नंतर टाकल्यानंतर छान फेस येतो. फेस थोडासा कमी झाला की असा फोर्क घ्यायचा, फोर्कच्या मदतीने असं सेपरेट सेपरेट करून घ्यायचं आणि मग असे अजून 1 ते 2 मिनटं चांगले असे तळून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती.
हे बघा, चांगले असे एकदम चिपकत नाही, बघू शकता अगदी वेगवेगळे झालेले आहेत. आता याला थोडंसं आहे ना एखादी मिनिट पुन्हा शिजू द्यायचं. सहसा काय होते की हे bonde तळत असताना म्हणजे एकामेकाला चिपकून जातात आणि अगदी लगदा होते, तसं झालेलं नाही आहे. बघू शकता कलर खूप छान आलेला आहे, बघू शकता. आणि हे काढून घ्यायचे एका जाळीवर किंवा अशा प्रकारे याच्यावर म्हणजे. आणि बघू शकता पहिलेचा जो दाखवते छान असा बाहेरून असा कडक येते, आतमधून मस्त असा लुसलुशीत राहते. बघू शकता बाहेरचा पापुद्रा असा कडक येतो मस्तपैकी, छान लागतात हे खायला. तर आपला स्वयंपाक झाला आहे रेडी, आता ताट वाढून घेऊ.
तर मी इथे भात केलेला होता, पांढरा आलूची भाजी आणि मग aamras, पुऱ्या केल्या आणि kurodi आणि मग bonde. अशा प्रकारे गुढीपाडव्याला मी इथे स्वयंपाक केलेला होता. अगदी
gudhipadava specially बनवलेला आहे, बघू शकता आलूची भाजी, पुऱ्या, भात, aamras, kurodi आणि bonde. तर वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आधीचेच सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत like, share and subscribe.
Share and subscribe.
Bye. गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण सेम टू you.
Bye.